दिगंबरा दिगंबराच्या गजरात थडी हिप्परगा येथे दत्त जयंती सोहळा उत्साहात संपन्न. नमस्कार. वरपुत्र बसवेश्वर मठ संस्थान थडी हिप्परगा येथे श्री दत्त जयंती प्रथम स्मरणोत्सव आणि मूर्ती स्थापनेचे पंचविसावे वर्ष दिवस सोहळ्यासाठी हजारो भाविकांची उपस्थिती. मदनूर तालुक्यातील थडी हिप्परगा येथील श्री वरपुत्र बसवेश्वर मठ संस्थान येथे परमपूज्य श्री बसवलिंग स्वामीजी यांच्या दिव्य नेतृत्वाखाली श्री दत्त जयंती उत्सव, श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मूर्ती स्थापनेचा पंचविसावा वर्धापन दिन सोहळा तसेच श्री क्षेत्र दत्तमंदिर श्री गुरुदेव शेषराव महाराज यांच्या प्रथम स्मरणोत्सव सोहळ्याचे संयुक्त आयोजन मोठ्या भक्तिपूर्ण आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाले. ग्रंथदिंडी व भव्य मिरवणूक. कार्यक्रमाचा आरंभ दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक ते दोन वाजता करण्यात आला होता. यानिमित्ताने गावात ग्रंथदिंडी व भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी टाळ मृदंगाच्या गजरात दिंड्यांसोबत निघालेल्या या मिरवणुकीत भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि दिगंबरा दिगंबरा च्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून सोडला. या सोहळ्याला परमपूज्य श्री डॉक्टर वसवलिंग पडदेवरू हिरेमठ संस्थान मालकी श्री एकशे आठ सोमलिंग शिवाचार्य महाराज विवा श्री एकशे आठ शंकरलिंग शिवाचार्य महाराज हणेबाव परमपूज्य श्री महालिंग स्वामीजी मालकी आणि परमपूज्य श्री बसवतीम स्वामीजी राडी हिप्परगा यांचे दिव्य सानिध्य लाभले. या कार्यक्रमात श्री ह भ प हणमंत महाराज कंठाळीकर पंचपुरा यांचे कीर्तन झाले, तर श्री ह भ प बालाजी महाराज पाळेकर यांचे गुलालाचे कीर्तन विशेष आकर्षण ठरले. यावेळी पुढील भजनी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थिती. गायनाचार्य संतोष पाटील नागळारकर गुंडप्पा रामपूर, मृदंगाचार्य संतोष महाराज कुरुडगी, मारुती पाटील उंदरीकर, दाशेटवार साहेब देगलूरकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच देगलूर, उंद्री, नरंगल, कुरुडगी, नागलगाव आणि थडी हिप्परगा येथील भजनी मंडळांनी आपली सेवा सादर करून सोहळ्याची शोभा वाढवली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेता यावा यासाठी दाशेटवार साहेब देगलूरकर यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा संपूर्ण सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री वरपुत्र बसवेश्वर मठ संस्थान सदभक्त मंडळ आणि समस्त गावकरी मंडळी थडी हिप्परगा मंडळ मदनूर जिल्हा कामारेड्डी यांनी विशेष परिश्रम घेतले. A one twenty four seven news लाईव्हसाठी मुख्य संपादक शुद्धोधन ढवळे.